साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये जी लाभार्थ्यांची संख्या होती ती दोन कोटी चौतीस लक्ष होती डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची पण कालपर्यंत साधारणपणे दोन कोटी एक्केचाळीस लक्ष महिलांच्या अकाऊंटला डीबीटीची प्रोसिजर जी आहे ती झालेली आहे सव्वीस जानेवारीला सुट्टी होती म्हणून अजूनही एक दोन दिवस ती प्रक्रिया सुरू राहील त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जाता आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाही आहे रिफंड केलेला नाही आहे राज्याचे मुख्यमंत्री असतील फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील किंवा दोन दिवसापूर्वी अजितदादांनीसुद्धा प्रसारमाध्यमांच्या सोबत संवाद साधत असताना माहिती दिली की आम्ही कोणाचेही पैसे त्यांच्या खात्यातून परत घेतलेले नाही आहेत कोणाचेही पैसे परत घेण्याच्या संदर्भातली चर्चाही नाही आहे रुटीन पद्धतीनं लाभ जो आहे तो महिलांपर्यंत पोचवण्याचं आम्ही काम करतो आहे काही वर्तमानपत्रांनी तीस लाख पस्तीस लाख चाळीस लाख साठ लाख उद्या म्हणतील एक कोटी अशा पद्धतीचे जे काही तिथे जी माहिती देण्यात येत आहे ती अक्षरशः चुकीची आहे आम्ही रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोचत आहे व्हॉलेंटरीली काही महिला आहेत ज्या रोज यु नो त्यांचे जे काय अर्ज आहेत ते वेगवेगळ्या स्तरावर विभागाकडे प्राप्त होत आहेत काही खाली ग्राउंड लेवलला जे आहेत अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे किंवा खाली तहसील कार्यालयाकडे किंवा विभागाकडे विभागाच्या जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्या संदर्भातले जे अर्ज येतात की आम्ही ह्या योजनेसाठी या योजने या याच्यामुळे आता पात्र नाही आहोत आम्हाला सरकारी नोकरी लागलेली ला आहे त्याच्यामुळे आम्ही आता पात्र नाही आहोत किंवा आम्ही लग्न होऊन दुसऱ्या राज्यामध्ये गेलेलो आहोत त्याच्यामुळे आता पात्र नाही आहोत किंवा आमचं उत्पन्न आता अडीच लाखाच्या पुढे गेलेलं ला आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत किंवा आम्ही फोर व्हीलर गाडी घेतलेली आहे म्हणून आम्ही पात्र नाही आहोत अशा पद्धतीनं रोजच्या घडीला आणि ही आजची काही नवीन गोष्ट नाही आहे ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला त्या पद्धतीने येत होते ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा आलेले आहेत व्हॉलेंटरीली ज्या महिला आहेत त्या येत आहेत समोर आणि जे आम्ही जी आर आहे त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल हा करण्यात आलेला नाही आहे आणि बदल एकतर जे काही निकष आहेत हे जे जुलै महिन्यामध्ये जो आम्ही जी आर काढला होता ऑगस्ट महिन्यामध्ये जे आम्ही त्या ठिकाणी सर्क्युलर किंवा शासन निर्णय जो निर्गमित केला होता त्यानुसारच आम्ही जी संपूर्ण पडताळणी आहे किंवा जी काही जे व्हॉलेंटरीली पुढे येत आहेत त्या संदर्भातली पण कारवाई सुरू आहे आम्ही वित्त नियोजन विभागाकडे जे व्हॉलेंटरीली त्यांचे समोर आलेले आहेत आणि जे म्हणतायत की आम्ही आता पात्र लाभार्थी नाही आहोत किंवा आम्ही चुकीच्या ही आकडेवारी रोज बदलत आहे म्हणजे कधी पाच अर्ज येतात दिवसाला कधी दहा येतात ही काही हजारांमध्ये आहे म्हणजे दोन पाच हजाराच्या वरती नाही आहे आणि त्या पद्धतीने हे अर्ज येतात त्याची त्याचे पण अजून रिफंड चालू केलेला नाहीये अजून कोणाचाही एकही रुपया कधी खात्यातून घेतलेला नाहीये विभागाने एक हे जे व्हॉलेंटरीली अर्ज आलेले आहेत त्यांची सुद्धा आम्ही कारणं जे आहेत ते स्थानिक प्रशासनाकडून तपासून घेत आहोत आणि वित्त व नियोजन विभागाकडून एक आम्हाला त्या संदर्भातला एक हेड तयार करून दिला जाईल रिफंड करण्याचा जसा जा। इतर योजनांनाही दिला जातो त्या पद्धतीनं तो तयार करून दिला जाईल आणि त्याच्यामध्ये ते सरकारी तिजोरीमध्ये जाऊन जे व्हॉलेंटरीली येत आहेत तेच खातं कुठल्याही कोणाच्याही खात्यातून पैसे घेत नाहीये ही एक बाब मला आपल्या माध्यमातून पुन्हा लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मला सांगायचे